श्री हाळलक्ष्मी देवीची यात्रा परवा आहे, तर उद्या भव्य असा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. हाळलक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त यावर्षी भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यात मनोरंजनासाठी सोंगी भजन, मुला मुलींसाठी मॅरेथॉन स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा व भव्य अशा क्रिकेटच्या सामन्यांचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती आयोजकांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
प्रमाणे अक्षय तृतीयेनंतर येणारा मंगळवार हा श्री हाळलक्ष्मी देवीचा यात्रेचा दिवस असतो. या यात्रेला स गडहिंग्लज शहर व ग- हाळलक्ष्मी नगराच्या परिसरातील सर्व नागरिक, गणेश मंडळ, देवस्थान ट्रस्ट आणि हाळलक्ष्मी वाचनालय हे सर्व सदस्य व पदाधिकारी अगदी हिरिरीने भाग घेऊन यात्रा पार पडत असतात. सकाळी देवीस अभिषेक होतो व त्यानंतर बारा वाजता देवडे पन्नोरे समाजाच्या मानाच्या नैवेद्यानंतर महाप्रसाद वाटप सुरू होते. आदल्या दिवशी सोमवारी संध्याकाळी यशवंत पाटील खतनार यांच्या वाड्यातून पालखी मिरवणुकीस प्रारंभ होतो व संध्याकाळी पालखी विराजमान होते मंदिरात. दुसऱ्या म- मंगळवारी संध्याकाळी चार वाजता गोसानाथांच्या गोसानाथांची पालखी वडर घेऊन आगमन होते व चार वाजता त्याचे आ- म- प्रस्थान या रोडला होऊन मंदिरामध्ये ते विराजमान होते. असा हा यात्रेचा नियोजन आहे. सर्व भाविक भक्त या हिरिरीने भाग घेऊन महाप्रसादाला देणगी देऊन व यात्रेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ही यात्रा संपन्न करतात. नमस्कार.
मी देवीच्या यात्रेनिमित्त भव्य असे स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. सकाळी सात वाजता मुलांच्या व मुलींच्या अशा भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केले आहे. त्या स्पर्धेची रक्कम बक्षिसं असे आहेत की तीन हजार, दोन हजार, एक हजार, पाचशे, पाचशे असे पाच नंबर काढलेले आहेत आणि विजेत्या स्पर्धकांना हे ट्रॉफीज मिळणार आहे. त्यानंतरनं जे स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहेत त्यांना मेडलसुद्धा मिळणार आहेत. त्यानंतरनं आठ वाजता हातात कासरा धरून हातात कासरा धरून बैल पळवणे ही स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेची रक्कम पाच हजार, तीन हजार, दोन हजार व विजेत्या स्पर्धकांना त्याचं ट्रॉफी ढाल अशी मिळणार आहे. त्यानंतरनं साडेआठ वाजता नवतर आदत पाडा बैल स्पर्धा ही स्पर्धेची अनुक्रमे बक्षीस आहेत तीन हजार, दोन हजार, एक हजार. त्यानंतर त्यांना विजेत्या स्पर्धकांना ढाल अशी मिळणार आहे. त्यानंतरनं नऊ वाजता स्पर्धा जी आहे ती आहे पाडा बैल शर्यत. त्या स्पर्धेचं बक्षीस आहे पाच हजार, तीन हजार, दोन हजार असं आहे आणि विजेत्यांना ढालसुद्धा मिळणार आहे. संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये सावर्डे बुद्रुकचे खास आधुनिक संगीत सोंगी भजन हे कार्यक्रमाचं आयोजन संध्याकाळी नऊ वाजता केलेलं आहे.
यात्रेनिमित्त ह्यावेळी प्रथमच भव्य अशा हप्पीत सेवन साईड क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे, ज्याचं प्रथम पारितोषिक तेरा हजार व चषक, द्वितीय पारितोषिक स- सात हजार पाचशे रुपये व चषक, तसेच उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यांना एक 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 हजार रुपये अ, रोख पारितोषिक व चषक अ, देण्यात येणार आहे आयोजकांतर्फे. तसेच पहिल्या सोळा संघांना प- प्र- प्रथम प्राधान्य देण्यात येईल आणि ही स्पर्धा गडहिंग्लज, आजरा, चंदगड तिन्ही तालुक्यासाठी संघांसाठी मर्यादित असणार आहे. अ, पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. तसेच उर्वरित नियम हे आयोजकांमार्फत मैदानामध्ये सांगण्यात येतील. तरी जास्तीत जास्त संघांनी याच्यामध्ये आपली नोंद करावी. आयोजकांचे नंबर तुम्हाला आमच्या पॅम्पलेटवर दिलेले आहेत, त्याच्याशी क- संपर्क साधून आपल्या संघाची नोंद करावी आणि या स- स्पर्धेची शोभा वाढवावी. धन्यवाद.
दिनांक.